नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. सर्वप्रथम आपणा सर्वांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने लाल किल्ल्याच्या प्रचारीवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला उद्देशून भाषण केले. चला तर मग पाहूया हे भाषण धरातलवर ग्राउंड लेवलला कितपत खरं ठरते हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मोदींचे हे भाषण नक्कीच नीरस नव्हते. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या एक राष्ट्र एक निवडणूक या अजेंड्यावर आणि तथाकथित सर्वसमावेशक नागरिक संहिता या विषयावर नेहमीप्रमाणे चर्चा केली. त्यांनी अजेंडा मांडला, पण त्यांच्या अंमलबजावणीच्या व्यवहार्यतेवर गंभीर विचार केला नाही. मोदींचे हे भाषण लोकांच्या समस्या जाणून न घेत घेतल्यासारखे होते. लोक अभूतपूर्व बेरोजगारीचे संकट, प्रचंड महागाई आणि तरुणांचे अंधकारमय भविष्य यामुळे जास्त त्रस्त आहे, ज्यामध्ये ते परीक्षा देऊ शकत नाहीत, याची खात्री देऊ शकत नाही की प्रश्नपत्र लीक होणार नाही. समान नागरी संहिता आणि एक राष्ट्र एक निवडणूक हे त्यांच्या दृष्टीने प्राधान्याचे मुद्दे नाहीत. अलीकडचे सी एस डी एस लोकनीती सर्वेक्षणाने लोकांच्या चिंतांची कल्पना समोर आणली आहे, ज्यामुळे रोजगाराच्या संधीच्या कमतरतेमुळे त्यांचं जीवन कठीण झालं आहे. पंतप्रधान लोकांच्या समस्यांपासून अनभिज्ञ आहेत आणि समान नागरी संहिता you see C आणि एक राष्ट्र एक निवडणूक या मुद्द्यांवर चर्चा करत आहे, ज्यामुळे त्यांच्या आत्मविश्वासी नेतृत्वाची प्रतिष्ठा धोक्यात आली आहे. आंबेडकर आणि कायदा आयोगाच्या विचारांवर मोदींचं मत काय आहे? मोदींनी एकविसाव्या विधी आयोगाच्या विचाराची पूर्णतः अवहेलना करत समान नागरी संहिताबद्दल चर्चा केली, ज्यामध्ये म्हटले होते की अशी संहिता आवश्यक नाही आणि ती इच्छितही नाही. विधी आयोगाच्या अहवालात म्हटले आहे की व्यक्तिगत कायद्यांमधील भेदभावपूर्ण तरतुदीच्या योग्य प्रकारे हाताळणी केली पाहिजे, ज्यामुळे त्यांना पुन्हा तयार केले जाऊ शकते आणि संविधान आणि लैंगिक समानतेच्या आदर्शासह सुसंगत बनवले जाऊ शकते. मोदींनी आपल्या स्वातंत्र्यदिनी केलेल्या भाषणात नागरी संहितेचा मुद्दा उपस्थित केला, ज्यामुळे त्यांच्या सरकारने अल्पसंख्याक विशेषतः मुस्लिमांना लक्ष्य करणार असल्याचे सूचित केले. पंतप्रधानांनी लक्षात घेतले पाहिजे की सर्व भारतीयांसाठी नागरिक संहिता का लागू करण्याची त्यांची उत्सुकता बी आर आंबेडकर यांच्या दृष्टिकोनातून संतुलित केली गेली पाहिजे. मोदींनी आपल्या भाषणात संविधानाचे रक्षण आणि एक राष्ट्र एक निवडणूक यावरही चर्चा केली. एक राष्ट्र एक निवडणुकीशी संबंधित मुद्द्यावरील हीच स्थिती आहे. या त्यात संविधान अनेक बदलांचा समावेश आहे आणि हे बदल संविधानाच्या मूळ रचनेला गंभीर हानी पोहोचवू शकतात, जी संसदेद्वारे सुधारित केली जाऊ शकत नाही.
मोदींनी लक्षात ठेवले पाहिजे की अठराव्या लोकसभा निवडणुकीत लोकांनी संविधानाचे संरक्षण हा एक महत्त्वाचा निवडणूक मुद्दा बनवला आणि भाजपला लोकसभेत बहुमतापासून वंचित ठेवले. म्हणूनच संविधानाचे रक्षण केले जाईल असा विश्वास लोकांना देण्याऐवजी पंतप्रधानांनी एक राष्ट्र एक निवडणूक बोलून संविधानाच्या मूळ रचनेला धक्का देण्याची मंशा दर्शवली आहे. पुढे पंतप्रधान बांगलादेशाबद्दलही बोलले. बांगलादेशाच्या जनतेला सांप्रदायिकता विरोधी संविधान पाहिजे आहे. मोदींनी बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याकांच्या सुरक्षेबद्दलही चर्चा केली, जिथे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आंदोलने झाली आणि माजी पंतप्रधान शेख हसीना पळून गेल्या. असं करताना ते भारताचे पंतप्रधान नाही तर एका नेत्यासारखे बोलत होते. जेव्हा भारताच्या मुसलमानांच्या नरसंहाराचा आणि त्यांच्या सामाजिक आर्थिक बहिष्काराचा आव्हान करण्यात आला तेव्हा मोदींनी असे आव्हानाविरोधात एक शब्दही काढला नाही. त्यामुळे बांगलादेशातील अल्पसंख्याकांसाठी मोदींची चिंता म्हणजे भारतातील निवडणूक उद्दिष्टांसाठी पक्षपाती हेतू साध्य करण्याचा प्रयत्न आहे. स्वातंत्र्यदिनी पंतप्रधानांनी असे बोलणे खरोखरच भारताच्या ब्रिटिश औपनिवेशक राजवटीतून मुक्त होण्याचे कारण आहे. त्यातून लोकांना त्यांचा धर्म किंवा राष्ट्रीयत्व याबद्दल विचार न करता सर्व प्रकारच्या अत्याचारांपासून मुक्त होण्याचे उद्दिष्ट दर्शवले पाहिजे. मोदींनी लक्षात घेतले पाहिजे की बांगलादेशातील विद्यार्थ्यांचे राष्ट्रव्यापी आंदोलन फक्त त्या कारणांमुळे झाले होते कारण तिथल्या निवडणुका स्वतंत्र आणि निष्पक्ष नव्हत्या. त्यामुळे शेख हसीनाने निवडणुकांमध्ये गैरव्यवहार केला आणि असहमतता व अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर दबाव आणला होता. मोदींनी बांगलादेशातील सर्व नागरिकांच्या असाधारण मागण्यांकडे लक्ष दिले पाहिजे की ते एक संविधानाचे हकदार आहे, जे संविधान सभाद्वारे तयार केले गेले पाहिजे, सांप्रदायिकता विरोधी, भेदभाव विरोधी असले पाहिजे आणि स्वतंत्र व निष्पक्ष निवडणुका सुनिश्चित केल्या पाहिजेत. बांगलादेशातील लोकांच्या अपेक्षा भारतातही प्रतिबिंबित होतात, जिथे वोट फॉर डेमोक्रेसी आणि असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स यांच्या अहवालांनी भारतातील निवडणूक आयोगाच्या आकडेवारीच्या आधारित सांगितले आहे की अठराव्या लोकसभा निवडणुका स्वतंत्र आणि निष्पक्ष पद्धतीने झालेल्या नाहीत. लोक संविधान आणि संवैधानिक दृष्टिकोनाला महत्त्व देतात. आजच्या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनी पंतप्रधान लाल किल्ल्याच्या प्रचारीवरून काहीही म्हणा, लोक आता त्यांच्या स्वातंत्र्याचे आणि भारताच्या संवैधानिक दृष्टिकोनाचे संरक्षण करण्यासाठी पुढे आहेत. सी एस डी एस आणि लोकनीतीने सर्वेक्षण केलेल्या एकोणऐंशी टक्के लोकांनी त्याची पुष्टी केली की भारत फक्त हिंदूंचा नाही तर सर्व धर्माचा देश आहे. म्हणून मोदींनी आपल्या स्वातंत्र्यदिनी केलेल्या भाषणात you see C आणि बांगलादेशातील हिंदू व अल्पसंख्याकांच्या सुरक्षिततेचे आव्हान करून लोकांचे ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा फारसा फायदा होणार नाही. लोकांना संविधान आणि भारताच्या असंवैधानिक दृष्टिकोन प्रिय आहे, जो सर्व ध्रुवीको ध्रुवीकरण आणि विभाजनकारी दृष्टिकोनावर विजय मिळवेल.